सकाळच्या घाईच्या वेळेस भाजी काय करावी हा प्रत्येक गृहिणीसाठी प्रश्न असतो. तर आज मी तुमच्यासाठी अगदी झटपट होणारी बटाट्याची रस्सा भाजी, ह्यालाच तुम्ही पातळ भाजीही म्हणू शकता, आणि तीही कुकरमध्ये घेऊन आले आहे. काहीच वेळ न घालवता अवघ्या पंधरा मिनिटात ही भाजी बनते. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. कुकरमध्ये घालायचे दोन ते अडीच चमचे तेल. अगदी झटपट आपण ही भाजी बघणार आहोत. त्यानंतर ह्यामध्ये घालायचे एक चमचा जिरे आणि एक चमचा मोहरी. जिरे मोहरी छान तडतडले की आपण ह्यामध्ये घालणार आहोत कढीपत्ता. कढीपत्ता थोडा असा तोडून घालायचा जेणेकरून त्याचा सुगंध या भाजीमध्ये उतरतो. छान तेलामध्ये कढीपत्ता तडतडला की एक कांदा ह्यामध्ये घालायचा, एक टोमॅटो घालायचा. कांदा टोमॅटो लवकर मऊ होण्यासाठी ह्यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घालायचे. ह्याने कांदा आणि टोमॅटो लवकर गळण्यास मदत होते. दोन ते तीन मिनटं छान असे परतून घ्यायचे. आपला कांदा टोमॅटो हा मऊ झाला की आपण ह्यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. ह्यामध्ये घालायचे पाव चमचा हळद, दीड चमचा ह्यामध्ये लाल मिरची पावडर घालायची. इथे मी मसाल्याचा चमचा यूज केला आहे. एक चमचा गरम मसाला किंवा त्याऐवजी तुम्ही कांदा लसूण मसाला घालू शकता. अर्धा चमचा धना पावडर ह्यामध्ये घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचे. जर धना पावडर नसेल तर तुम्ही स्किप केली तरी चालेल. छान असे परतून घ्यायचे. घातलेले मसाले ह्यामध्ये छान प्रकारे मिक्स झाले आहेत. दोन मध्यम आकाराचे बटाटे मी चिरून पाण्यामध्ये टाकले होते जेणेकरून ह्याचा कलर काळा होणार नाही. बटाट्याच्या फोडी ह्यामध्ये घालून घेऊया. ह्यानंतर आपण ह्यामध्ये घालणार आहोत दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट हा माझ्याकडे पंधरा दिवसाचा तयार केलेला असतो, जेणेकरून आपल्याला हा घाईच्या वेळेस पटकन भाजीला टाकता येतो. छान प्रकारे आता हे मिक्स करून घेऊया. भाजीला कलर किती छान आला आहे तुम्ही पाहू शकता. ह्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत दीड ग्लास पाणी. ॲक्युरेट ग्लासने मोजून बरोबर दीड ग्लास पाणी ह्यामध्ये घालायचे. जास्त पाणी ह्यामध्ये घालायचे नाही, नाहीतर भाजी ही पानचट होते. सर्व छान प्रकारे मिक्स करायचं आणि मोठ्या गॅसवर आपण भाजीला उकळी काढून घेणार आहोत. तेलामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालायची मी विसरले होते, आता आपण ती घालून घेऊया. आणि पहा तुम्ही याला छान प्रकारे आता उकळी येत आहे. गॅस हा आपल्याला आता मंद आचेवर करायचा आहे आणि कुकरचे झाकण लावून देऊया. कुकरच्या दोन शिट्ट्या तुम्ही करून घ्या किंवा बरोबर टाईम लावून दहा मिनिटे हा कुकर ठेवा. एकदा उकळी आल्यानंतर बरोबर दहा मिनिटात ही भाजी तयार होते. तर पहा थोडासा कुकर गार झाला आहे. भाजी कशी झाली आपण पाहूया. तर पहा किती छान रंग आला आहे भाजीला, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे कुकरमध्ये झटपट भाजी तुम्ही नक्कीच बनवून पहा. ह्याची टेस्टही खूप छान लागते आणि कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.